रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे आणखी स्वरूपात नाही पण हे लवकर नाही मिटवलं गेलं तर पुढे चालून परिस्थिती अवघड ते वाद करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं ता। कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता ये येताना एक बॅलन्स साधावा लागतो तर हेच तर समाज आहे अख्खा असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून तिडी पोट तिळकीने प्रयत्न करण्याची गरज आहे वेगवेगळ्या समाजामध्ये अजूनही ते निर्माण आहे सोशल मीडिया असेल किंवा एकमेकांच्या मनामध्ये निर्माण झालेली दूरी ही आता लवकर मिटत नाही कित्येक वर्षानंतर मिटलेली असताना आता तोच प्रश्न पुन्हा कायम झालाय काय संदेश द्याल की शांतता कायम राहावी किंवा नेहमीच तो संदेश दिलेला आहे पण आपण जे अनुयायी असतात त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या नेत्यांनी बोललं पाहिजे की तुम्ही शांत राहा तुम्ही आपले मुद्दे मांडा पण गुद्दे वापरू नका हे सांगणं आवश्यक आहे आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत मला असं वाटतं की हा एक प्रत्येक गोष्टीचा परिणाम असतो आणि तो परिमाण परिणामाचा काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी व्हावी याच्यासाठी प्रयत्न जसं खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठं स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं तसं आता एका स्ट्रॉंग मेसेजची गरज आहे आणि आम्ही राज्यकर्त्यांनी ते केलं पाहिजे शरद पवारांनी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते एक अशी भूमिका मांडली जाते की महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्ष असते ते या विषयावर ठामपणे बोलत नाहीये त्यामुळे हा प्रश्न रखडून पडला असं भाजप वारंवार म्हणतं हा प्रश्न मिटवण्यासाठी मोठ्या त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे प्रत्येकाचे पक्ष वेगळे प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे परंतु या जे आत्ता राज्यामध्ये आहे या विषयांवर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मांडलं पाहिजे नाही की त्यांना हे सर्व मान्य आहे का त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे, हे त्यांनी मांडलं पाहिजे त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडलंय त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील त्यामुळं त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्त्वाचे आहे सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी चंद्रजी पवार आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय त्याच्याविषयी महाराष्ट्राला का नक्कीच उत्सुकता आहे मन जहरंग पाटील आता विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील या दोघांनाही ते टीका करतात विरोधी पक्षांना तर ते म्हणतात की आमचं जे काही वाद आहे कीर्तन आहे त्या कीर्तनना आम्हाला कीर्त कीर्तनात गुंतून ते खीर खाण्याच्या प्रयत्नात आहेत म्हणजे विरोधी पक्षांना विधानसभेचे तोंडावर बोलत आहे तुम्हाला वाटतंय का की कुणी शांत बसून राजकारण कुणी बोलून राजकारण असंख्य लोक विचार मांडायला तयार आहेत जिथे तुम्हाला थोडीशी खमंग बातमी मिळते तर ती तुम्ही दाखवायला येत आहे पण माझा मुद्दा आहे मुद्द्याचा बोल काय मुद्दा काय जिथे मुद्दा आहे तिथे मी बोलेन बाकी कोणी काही बोलेल त्या प्रत्येक गोष्टीवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक राजकारण होते ओबीसी मराठा वादावरात विधानसभेचे निश्चितच होत सगळेच करतो होत आहे आणि ते रोखलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे एखादं राजकीय व्यक्तिमत्व आहे तुम्ही तुमच्या सगळ्या पावलाकडे मनोज मनोजरांनी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे एकोणतीस तारखे उभं राहतात म्हणजे मनोजरांनी पाटील आता राजकारणाकडे वळले थोडके जातात लपून घ्यायला कसं बघता आंदोलनाचं रूपांतर झालंय काही बघत नाही कारण जोपर्यंत कोणी पण व्यक्ती ते एकटे नाही जे बोलतात ते करतात तोपर्यंत त्यावर काय बोलण्याचा अर्थ नाही नुसतं बोलून उपयोग नाही ते करून दाखवायला पाहिजे कोणी पण पन? मी पण एखादी मोठी घोषणा करेन हार दंड ठोपटून बोलेन पण मी प्रत्यक्षात करायला पाहिजे त्यामुळं कोणी पण बोललं तर ते प्रत्यक्षात काय करतात माझं माझंसुद्धा उत्सुकतेने लक्ष आहे बाकी याच्यावर मी टिप्पणी करण्याचं काही कारण नाही आमदार झाल्यानंतर तुम्ही आता पहिल्यांदा स्वागत सम्राम बीडमध्ये जाता तुम्ही म्हटलं की स्वागत करू नका मात्र त्याच बीडसाठी आता काय असं निश्चित केलं ध्येय आहे तुमचं ते राबवणार आहात ध्येय बीडसाठी जे होतं ते माझ्याकडे जेव्हा शक्ती होती सत्ता होती त्याच्यामध्ये मी फार ऐतिहासिक काम करू शकले हे फार मोठं माझं भाग्य आहे आणि जशी जशी माझी राजकीय आणि संवैधानिक शक्ती आहे त्याप्रमाणे शंभर टक्के बीड जिल्हा हे माझी मातृभूमी आहे माझी मायभूमी कर्मभूमी आहे आणि महाराष्ट्रातले लोकही काही जिल्ह्यापेक्षा माझ्यावर कमी प्रेम करत त्यामुळं महाराष्ट्रातील आता विधान परिषद सदस्य म्हणजे सर्व राज्याचा एक प्रतिनिधी आहे तर राज्यातील वंचितांसाठी योग्य भूमिका स्ट्रॉंग भूमिका घेताना मी अजिबात मागे पुढे पाहणार नाही वंचितांना समोरच ठेवून राजकारण करेल मुळातच संस्कार अंत्योदयाचे असल्यामुळे अंतिम माणसाचा उदय होणं हे राजकारणात आवश्यक आहे त्याच्यासाठी काम करेल भाजपमध्ये जुन्या लोकांना आता लॉटरी लागायला लागली असे बोलतात उदाहरणार्थ बागडे नाना, <laughs> नाना तर खूप सिनियर आहेत ते अध्यक्ष राहिलेले आहेत विधानसभेचे त्यामुळे हे विरोधक काय म्हणतात यापेक्षा मी एवढे जुनी नाही पण बागडे नाना खूप सिनियर आहे जुने म्हणून सिनियर म्हणावं ते सिनियर त्यांना आज त्यांना राज्यपाल मिळालेला आहे याचा आम्हाला खूप आनंद वाटतो की त्यांचे जे जर्नी आहे ते अत्यंत सन्मानजनक आणि अत्यंत व्यवस्थितपणे जिथे तिथे जायचे तिथे गेली आहे त्यांना एक शुभेच्छा आणि माझा तर आता कालच पंचेचाळीस झालं तर मी अजून नवीच आहे याची काही कल्पना पंकजा त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल आभार थे थे काल माझा विधान परिषदची आमदार म्हणून शपथविधी झाला आणि या शपथविधीनंतर आज मी पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये जात आहे खरं तर, तर लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतरच मला वाटतं एकदाच फक्त माझा दौरा झाला आणि पूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांनी तर विधान परिषद जाहीर झाल्यावरच आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि आज मी माझ्या जिल्ह्यामध्ये जाती आहे पहिल्यांदा तर मी सावरगाव भगवान भक्तीगड येथे बाबांचं दर्शन करेन त्याच्यानंतर मी नारायणगडावर जाईन त्याच्यानंतर बीड शहरातल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करेन त्यानंतर मी गोपीनाथगडावर जाईन आणि परळी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं पूजन करून मग मी माझ्या घरी जाईन या पूर्ण दौऱ्यामध्ये माझे सत्कार कोणी करू नये माझ्यावर जेसीबीनी फुलं उधळू नये आणि कुठल्याही प्रकारचा माझा असा उदो उदो करू नये अशी मी विनंती कार्यकर्त्यांनी केली आहे जे फुलं वाहायचे आहेत ती महामानव बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शिवरायांना नारायणगडावर आणि भगवान भक्तीगडावर व्हा असे मी विनंती केलेली आहे पण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह काय कारण आहे की तुम्ही सत्कार घेत नाही आहात निर्मुजलं दे, होऊ शकतं तुमच्या प्रेम करणार कार्यक्रम काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली काही ठिकाणी पूर आले त्यामुळे तुम्ही निर्णय घेतला ते बा आपल्या राजकीय जीवनामध्ये सतत अशा परिस्थिती निर्माण होत असतात की माणसाला वाटते की आपला सत्कार समारंभ याच्यात नको परंतु माझ्या राजकीय जीवनामध्ये किंवा माझ्या मुंडेसाहेबांच्या संस्कारामध्ये आपला वाढदिवस मोठा साजरा करणे स्वतःचे सत्कार सोहळे करणे हे आम्हाला पहिल्यापासून फारसं मान्य नाही कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी तर होतच राहतात ते मी त्यांचे जेव्हा त्यांना थोडी डील द्यायची लाड करायची ते केलेलेच आहेत मी विधानपरिषद जाहीर झाल्यावर तीन चार दिवस माझ्या कार्यालयात कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी रीघ होती खूप आनंद उत्सव होता आता आपल्याला पुढे एक मोठी जबाबदाऱ्यांनी काम करायचं आहे महायुतीचं सरकार आणण्यासाठी त्यामुळे आत्ता सत्कार समारंभात वेळ न झालं होता काम आपण करायला पाहिजे अशा भावनेनी कार्यकर्त्यांना सांगितलं की भेटी घ्या पण सत्कार सोळे नको तरी एस सी एस टी ओबीसी बचाव आंदोलनासाठी प्रकाश आंबेडकर रॅली करतायत हाके सुद्धा रॅली करतात याकडे कसं बघतात मी याकडे सकारात्मकच दृष्टीने पाहते प्रकाश आंबेडकर साहेब या जी रॅली करतात त्यांना मी शुभेच्छा देते कारण शेवटी वंचितांच्या आवाजासाठी जर कोणी कार्यक्रम घेत असेल आणि त्याच्यामध्ये लोकं जोडली जात असतील तर ती स्वागता गोष्ट आहे आणि सगळेच करत आहेत लक्ष्मणजी हाके देखील करतायत त्यांच्या आता उपोषणाला देखील तेव्हा आम्ही भेट दिलेली आहे माझं असं म्हणणं आहे की हे सगळे चळवळीतून एखादा मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जात आहेत पण आम्ही मी राजकीय व्यक्ती आहे एका पक्षाची पदाधिकारी आहे आता संविधानिक पदावर राहिलेली आणि असलेली व्यक्ती माझं परम कर्तव्य आहे की समाज एकमेकांसमोर न उभे राहता एकमेकांसोबत उभे राहावे हे माझं राजकारणातलं ध्येय आहे किंवा मुंडे साहेबांनी त्या दिशेने मला राजकारणात आणलेलं आहे तर हे जे व्यक्ती आहेत हे सर्व पण तेच करतात की कुठेतरी इम्बॅलन्स होऊ नये कुठेतरी वंचितांना वाटू नये की आमचा आवाज कोणी ऐकत नाही तर त्यामुळे त्याचं स्वागतच आहे पण इम्बॅलन्स होऊ नये अशी तुमची भावना जरी असते तर इम्बॅलन्स झालाय असं तुम्ही मानताय का कारण गावखेड्यामध्ये मराठा ओबीसी आणि मराठ्यांमध्ये जे काही वाद सुरू झालेले दृश्य स्वरूपात नाही पण हे लवकर नाही मिटवलं गेले तर पुढं चालू परिस्थिती ते वाद करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे ते करायला पाहिजे असं मला वाटतं कारण शेवटी एका घरामध्ये एका आई वडिलांना दोन लेकर असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावा लागतो तर हे समाज आहे असंख्य जाती आहेत असंख्य विचार आहेत त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून पोट तिळकीने प्रयत्न करण्याची गरज आहे वेगवेगळ्या समाजामध्ये अजूनही ते निर्माण आहे सोशल